नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 23 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की इकडे जी काही ही आपली ईश्वरी राकेशजींना घरी घेऊन आलेली असते ते जय आत्याला अजिबात आवडलेलं नसतं. आत्या खूप भडकते. आत्या बोलते की आता काही कुणी पण यावं, इथे धर्मशाळा आहे की काय राहिला, असं जेव्हा आत्या बोलते त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की आत्या तुला माहीत आहे का, ज्यावेळेस त्या दिवशी मी आणि आई मार्केटमध्ये गेले होते, जी काही गुंड आमच्या पाठीमागे लागली होती आणि त्यांनी खूप काही आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला होता. राकेशजी जर त्या दिवशी वेळेवर आले नसते तर काय झालं असतं तुला माहीत आहे का, असं पण ईश्वरी ही आत्याला बोलते. इकडे आता नमू पण बोलते की आत्या खरोखर हे खूप चांगले आहेत, पप्पाचे पण खूप ओळखीचे आहेत. तेवढ्यामध्ये आता आत्या ही राकेशजींना बोलते की सॉरी बरं का, मला हे सर्व काही माहीत नव्हतं, तुम्ही जरा बसा इथे, असं पण ही आत्या या राकेशजींना बोलते. तर राकेश बोलतो की तुम्ही असं सॉरी म्हणू नका, असं मुंबईमध्ये कुणी कुणाला सहजरित्या घरामध्ये कसं ठेवेल हो, तुमचं पण एका दृष्टीने बरोबरच आहे ना, असं पण राकेश या आत्यांना बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आजी या अंजलीला सांगतात की अगं एक साडी फाटली म्हणून आपण एवढी मोठी ऑर्डर कॅन्सल केली, त्या मुलीचं किती नुकसान झालं असेल. तुझ्या लाडक्या मामीने उगाच एवढा कांगावा केला, तिलाच विचारते मी एकच साडी का फाटली, बाकीच्या साड्या का फाटलेल्या निघल्या नाहीत, तिने हे मुद्दामून केलं आहे अंजली, तुझ्या लक्षात नाही आलं, असं आजी या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की जाऊ दे आजी, नका वाद घालू. तर इकडे आजी बोलते की वाद नाही घालत, परंतु मला एक म्हणायचं, असं कुणाचा कांगावा कशाला करायचा, असं पण अंजलीला आजी सांगतात. त्या मुलीची काही चूक नसताना आपण जे वागलो ना ते मला नाही आवडलं अजिबात, असं पण आजी या अंजलीला सांगतात. त्यानंतर आजी बोलतात की अगं मला तसं पंचारतीला जायचंच आहे, ती मुलगी अगदी देवळाच्या तिथे जवळच राहते, मी तिच्या साड्या ह्या ज्या काही आहेत त्या रिटर्न पण देते आणि झालेल्या चुकीबद्दल माफी पण मागते, असे पण इकडे ही आपली आजी या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की ठीक आहे आजी, आता तू जे काही करायचं ते करच, तुझ्या मनात जे आहे ते तू करणारच शेवटी, असं अंजली या आजीला सांगते. त्यानंतर इकडे आजी अंजलीला सांगतात की अर्णवची सुद्धा खूप चिडचिड होते ग. तर आता इकडे अंजली बोलते की जाऊ दे आजी, नको एवढं मनावर घेऊ, होती त्याची चिडचिड. अगं मला एक म्हणायचं, आईचं जे काही झालं त्यामधील दुःखामध्येच तो अजून आहे, अजूनही तो दुःखातून सावरलेला नाही आहे, त्यामुळे नको तू त्याचा विचार करू, तो फक्त मनातल्या मनात ठेवतो, असं पण इकडे अंजली या आजीला सांगते. तर अंजलीला आजी बोलते की अगं किती दिवस तू असं मनात ठेवणार आहे, कधीतरी स्वतःच्या आयुष्याचा थोडाफार विचार करायला हवा ना त्यांनी, असं पण अंजलीला आजी बोलते. त्यानंतर इकडे अंजली आपल्या मनाशी बोलते की मी आता अर्णवची कशी समजूत काढू. दुसरीकडे राकेश आता ह्या जय आत्याला बोलतो की माझ्याकडे पैसे नाही ते, मी कुठून तुमचं भाडे देऊ, असं पण इकडे राकेश या आत्याला बोलतो. तर आत्या बोलते की नकार देऊ पैसे, भाड्याचं बघू नंतर, तुम्ही तसंच राहा. जेव्हा ही आत्या या राकेशला बोलते त्यावेळेस राकेश बोलतो की नाही नाही, मला नाही आवडणार असं फुकट राहायला, तुम्ही एक काम करा, ही सोन्याची अंगठी ठेवा तुमच्याकडे, मग मी माझं भाडं देईल आणि अंगठी पुन्हा घेऊन जाईल, असं पण इकडे हा राकेश या आत्याला बोलतो. तर आत्या बोलते की अरे असं काय बोलता तुम्ही, ज्या माणसाने माझ्या भावाचा जीव वाचवला त्या माणसाकडून मी अंगठी घेऊ, शक्यच नाही ही गोष्ट, असं पण आत्या या राकेशच्या बोलते. तर राकेश या ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी खूप खुश झालेली असते. त्यानंतर राकेश बोलतो की अहो राहू द्या ना एवढी अंगठी प्लीज, फुकट राहणं नाही आवडणार मला, प्लीज फक्त एवढी अंगठी तुमच्याकडे राहू द्या, रिक्वेस्ट करतो तुमच्याकडे, असं पण इकडे राकेश या आत्याला जेव्हा बोलतो तर आत्या बोलते की सर्व गोष्टी पैशाने मोजता येत नसतात, काही गोष्टी माणुसकीच्या सुद्धा डोळ्यासमोर ठेवाव्या लागतात. त्यानंतर राकेश या जयू आत्याचे हात जोडून आभार मानतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की राकेश हा बोलतो की मला राकेशजी नका म्हणून राकेश म्हणा, मी लहान आहे तुमच्यापेक्षा. तर इकडे आत्याच्या गळ्यात लगेच ईश्वरी पडते. त्यानंतर इकडे आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की एक दिवस जशी अंगठी आली आहे ना माझ्या हातात, तशी तू सुद्धा माझ्या हातात येणार आहे, ह्या दृष्टीनेच मी सर्व डावपेच खेळत आलेलो आहे, असे पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की नमू या इशूला आवाज देते आणि बोलते की आज तुझ्या कामाचा पहिला दिवस आहे बाळा, पटकन आवर आणि पटकन जा. इकडे आता ईश्वरी खूप खुश होऊन बोलते की अगं मी 5च मिनिटात आवरते ताई. त्यानंतर नमू बोलते की आज मी तुझ्यासाठी डब्यासाठी खास गोडाचा शिरा बनवणार आहे स्पेशल. तर आता इकडे ही ईश्वरी खूपच खुश होते आणि खूपच डान्स करू लागते. तेवढ्यामध्ये इकडे नमू बोलते की एक काम कर, हा चहा एवढा आत्याला नेऊन दे. तर ईश्वरी ठीक आहे असं बोलते आणि तो चहा घेऊन तिथून निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी जयो आत्या ही सकाळीच बाहेर बसलेली असते. तेवढ्यात राकेश तिथे येतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की सकाळ तर झाली आहे, अजून जानेमनचा चेहरा काही दिसलेला नाहीये, असे पण राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच जयो आत्याजवळ येऊन उभा राहतो. त्यानंतर इकडे राकेश या जयू आत्याला गुड मॉर्निंग असं बोलतो. तर इकडे जयू आत्या पण गुड मॉर्निंग असं बोलते. तेवढ्यात आता इकडे ईश्वरी ही चहा घेऊन बाहेर निघलेली असते. राकेशचा आवाज ईश्वरीला येतो. आता इकडे ईश्वरी या नमूला बोलते की ताई अजून एक तिथे राकेशजी आलेत. दुसरीकडे आता राकेश आणि जयू आत्या गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यात आता ही ईश्वरी त्या दोघांसाठी चहा घेऊन येते. राकेशचं सर्व ईश्वरीकडेच लक्ष असतं. इकडे आता ईश्वरी जेव्हा चहा घेऊन येते तेव्हा या ईश्वरीला राकेशचं बोलणं ऐकू येतं. तर आता ईश्वरी बोलते की सारखं सारखं तेच बोलू नका. राकेश आता खोली दिल्याबद्दल आभार मानत असतो. त्यानंतर इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो की बरं मी तुमच्यासमोर हात जोडून माफी मागतो, चुकलं माझं, इथून पुढे मी आता असं पुन्हा कधीच बोलणार नाही. त्यानंतर इकडे राकेशला ही ईश्वरी बसण्यासाठी सांगते आणि हातामध्ये चहा देते. तर राकेश thank you असं बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी पुन्हा या आत्याला पण चहा देते आणि ईश्वरी लगेच आतमध्ये निघून जाते. आता इकडे जयू आत्या ह्या डॉक्युमेंट्स बघत असतात. राकेश हा चहा पित असतो. तेवढ्यामध्ये जयू आत्याचं लक्ष काही राकेशकडे नसतं. तर राकेशचं चहा पिण्याचं काम सुरूच असतं आणि हळूहळू या जयू आत्याकडे बघण्याचं काम सुरूच असतं.
इकडे आजी ही घरामध्ये चहा घेत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजलीने तो चहा बनवलेला असतो. अंजली ह्या आजीला बोलते की आजी, चहा कसा झालाय? आजी बोलतात की अगं, आता तू बनवलाय म्हटल्यावर चहा चांगलाच झाला असणार ना. आजी ह्या अंजलीला जेव्हा बोलतात त्यावेळेस तिथे अर्णव येतो. अर्णव या आजीला बोलतो की काय आजी, कुठे निघायच्या तयारीत आहे? आजी बोलते की अरे, ती मुलगी साड्या इथे विसरली, त्या साड्या पोच करायला जायचं आहे मला. आता अर्णव बोलतो की त्या मुलीला काहीच पडलं नाही का? ही कोणती फॅसिलिटी झाली, तिने साड्या विसरायचा आणि तू पोच करायच्या. त्यानंतर इकडे आजी या अर्णवला बोलतात की मला त्या साड्या पोच करायच्या आहे. अर्णव बोलतो की अगं आजी, मला तिकडे ऑफिसला जायचंच आहे, चल मी तुला सोडतो. तर आता आजी बोलते की नको, तुला उशीर होईल, मी माझी जाते. त्यानंतर आजी खूपच खुश होतात आणि बोलतात की आता नातवाबरोबर जाते मी. त्यानंतर अर्णव आपल्या ह्या आजीला बोलतो की आजी, मी तुला सोडतोय, परंतु गाडीमध्ये लग्नाचा विषय घ्यायचा नाही बरं का अजिबात. तर आजी बोलते की बरं ठीक आहे, नाही तुझा मूड खराब करत, चल बाबा, असं पण आजी अर्णवला बोलते. त्यानंतर आजी या अर्णवसमोर हात जोडतात आणि बोलतात की बरं बाबा, नाही काढत मी गाडीमध्ये विषय, चल तुला आवडत नाही ते विषय नाही घेत मी, असं पण आजी अर्णवला सांगतात. त्यानंतर हे दोघे बाहेर पडतात. तर इकडे राकेश आता बशी ठेवतो आणि ह्या जयू आत्याला बोलतो की तुमचं काही चालू आहे? त्यानंतर आता इकडे जयू आत्या ही जमिनीचे थोडेसे जे काही डॉक्युमेंट्स असतात ते बघत असते. इकडे आता हा राकेश बोलतो की काहीतरी जमिनीचे कागद दिसतात वाटतं ते. तर आत्या बोलते की हो, काही लोकांनी आमच्या जमिनीवर कब्जा करण्याचं ठरवलंय, त्यामुळे केस चालू आहे, ते कागद आहे, तुम्ही तर एक वकीलच आहेत, बघा एकदा डोळ्याखाली घालून, असं पण इकडे आत्या या राकेशला बोलते. त्यानंतर इकडे आत्या बोलते की तुम्ही बघा हे डॉक्युमेंट्स, परंतु तुमचा जो काही सल्ला तुम्ही मला देणार आहे त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत बरं का तुम्हाला द्यायला, असं पण ही आत्या या राकेशला जेव्हा बोलते, राकेश बोलतो की तुमच्यासारखी स्पष्ट बोलणारी माणसे मला आवडतात. अहो, मी खूप कमी पैशामध्ये ह्या केस लढतो, कारण लोकांना थोडीशी सोय पण मिळाली पाहिजे ना. आजकाल वकील खूप पैसे घेतात केस लढण्याची, गरिबांना ते एवढं शक्य होत नाही आहे, म्हणून मी हा निर्णय घेतला आहे, असं पण इकडे राकेश या जय आत्याला सांगतो. तर आत्या लगेच या आपल्या हातातील फाईल या राकेशला वाचण्यासाठी देते. त्यानंतर राकेश आता ती फाईल घेऊन उठतो आणि बोलतो की वेळ जसा मिळेल तसे मी ही फाईल बघून वाचतो, मला थोडंसं कोर्टामध्ये काम आहे, असं पण इकडे जयू आत्याला हा राकेश बोलतो आणि पुढे निघून जाऊ लागतो. तर ईश्वरी आतमध्ये असते. त्यानंतर इकडे आता ही आत्या या नमूला सांगते की माझी पर्स घेऊन ये, मला थोडं बाहेर जायचं आहे. तर नमू आता पर्स घेऊन येते. तेवढ्यात आता ही आत्या बोलते की मी थोडं बँकेत जाऊन येते. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अगं आत्या, पैशाचा काही प्रॉब्लेम नाही ना, तू सकाळी सकाळी बँकेत चालली? तर आत्या बोलते की अगं घरामध्ये तू प्रॉब्लेम असताना सुद्धा मला कशाचा प्रॉब्लेम, तू आहे ना, असं पण इकडे आत्या या इशूला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वर ही कपडे वाळत घालत असते. तेवढ्यामध्ये राकेश हा तिथे बाहेर येतो आणि राकेशचं सर्व लक्ष ईश्वरीकडेच असतं. राकेश सारखा ते ईश्वरीकडेच बघत राहतो आणि राकेशला वाटतं की आपणच ईश्वरीच्या जवळ आहे. आता राकेश या ईश्वरीबरोबर जवळ असल्याचे सर्व काही स्वप्ने रंगू लागतो. तेवढ्यात आता गाडीचा हॉर्न वाजतो तर राकेश पुन्हा वळून बघतो. आता त्या गाडीकडे हा राकेश बघतो. आता इकडे ही ईश्वरी तर कपडे वाळत घालून आतमध्ये निघून गेलेली असते. आता राकेश पुन्हा ईश्वरीला इकडे तिकडे बघू लागतो. नंतर इकडे ईश्वरीचे कपडे जिथे वाळत घातलेले असतात तिथे हा राकेश येतो आणि ईश्वरीची ओढणी जी असते ती हातात घेऊन आपल्या तोंडाजवळ घेऊन जाऊ लागतो आणि बोलतो की काय ईश्वरी, खूप सुंदर आहे ईश्वरी, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अर्णव हा आपल्या आजीला सोडण्यासाठी इकडे या मंदिराच्या तिथे जवळच आलेला असतो. तिथे जवळच या ईश्वरीचं घर असतं. आजी या अर्णवला बोलते की इथे सोड बाबा मला, मी इथून जाते. इकडे आता आजी बोलते की अरे दुसऱ्या गल्लीत आहे त्या मुलीचं घर. त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की अगं आजी मला म्हणायचं तिकडे खूप ट्रॉफिक असतं गं, कारण ट्रॉफिकमध्ये अडकल्यावर खूप वेगळी कंडिशन होऊन बसते. आणि ज्यावेळेस ही आपली ईश्वरी ह्या अर्णवला ट्रॉफिकमध्ये भेटलेली असते ते सर्व क्षण या अर्णवच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता आजी या रघुबरोबर ह्या मुलीच्या घरी जाणार असते. अर्णव या रघुला सांगतो की आजीला व्यवस्थित त्या मुलीच्या घरी सोड, पुन्हा आजीला इथे घ्यायला येतो, असं पण इकडे अर्णव ह्या आजीला बोलत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नमू ही ईश्वरीसाठी गोडाचा शिरा बनवणार असते, परंतु घरातील साखर संपलेली असते. नमू बोलते की आता साखर पण संपली. तेवढ्यात नमू ईशूला आवाज देते. ईशू तिथे येते. नमू बोलते की अगं साखरच संपली. तर इकडे ही ईश्वरी बोलते की एवढंच ना, मी पटकन दुकानामधून जाऊन घेऊन येते. तर नमू बोलते की अगं आज तुझ्या कामाचा पहिला दिवस आहे, तुला वेळ होईल. तर ईश्वरी बोलते की मी आत्ताच 5 मिनिटांमध्येच आले. राकेश या ईश्वरीच्या कपड्यांजवळच उभा असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता तर तुझ्या घरापर्यंत पोहोचलो आहे, तुझ्यापर्यंत तर कधीच पोहोचेल मी, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अर्णव हा गाडी चालवत असताना ही ईश्वरी साखर आणण्यासाठी जी चाललेली असते ती अचानक समोरून आल्यामुळे अर्णवकडून ह्या ईश्वरीच्याच अंगावर खूप पाणी उडतं. आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की आलास का तू मधी? त्यावेळेस आता इकडे हा अर्णव बोलतो की अगं मला एक म्हणायचं, तू कशाला माझ्यासमोर आलीस? तर इकडे ही ईश्वरी बोलते की तुम्हाला चूक झाल्यावर मान्य करायचं कधी माहीत आहेस का हो, असं पण ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.